जी केराम, आमदार नामदेवजी ससाणे, आमदार आशिषजी जयस्वाल, तरेंद्र भाऊ बोर्डे, मनसेचे नेते राजूभाऊ उंबरकर, हरिहर लिंगणवार, वसंतराव घुईखेडकर, जीवनभाऊ पाटील, तारिक भाई लोखंडवाला, राजाभाऊ डांगे, चित्तरंजन कोल्हे, प्रफुल्ल चव्हाण, <clears throat> Kailas Bondre, Satish मानलवार, अनिल राजूरकर, देवा शिर सिरमवार, नितीन पर पडखे, या ठिकाणी उपस्थित वीरेंद्र तोडकरी, प्रशांत तायडे, संजय काकडे, बबनरावजी भोंगारे, मोहन सेठ गुंदेचा, संगीताताई मानकुरे, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर माझी चूक नाही, नावं लिहून देणाऱ्याची चूक आहे. मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आज या ठिकाणी राळेगावमध्ये आपण राजश्री ताईंच्या प्रचाराकरता एकत्रित झालो आहोत. आणि ताईंनी सांगितलं की कळंबचा गणपती आमचं आराध्य दैवत तर आहेच, पण त्यासोबत हे राळेगाव असं आहे की ज्या ठिकाणी सीता मातेचं मंदिर आहे. देशामध्ये सीता मातेचं एकच मंदिर आहे आणि ते राळेगावमध्ये आहे. आणि राजश्री ताईंनी आता विडा उचललाय, तिकडे मंदिर झालं, आता इकडच्याही मंदिराचा उद्धार झाला पाहिजे. मी राजश्री ताई आणि अशोक भाऊ तुम्हाला सांगतो, तुम्ही काम हातामध्ये घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू. पण एक भीती आहे, तुम्ही ज्यावेळी सीता मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा विचार कराल त्यावेळी पवार साहेब विचारू शकतात, फक्त सीता माताच का, इथे राम कुठे गेले? कारण त्यांनी विचारलं, म्हणाले अयोध्येच्या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामच का, त्या ठिकाणी सीता माता का नाही? आता पवार साहेबांचा मंदिरांचा काही फार संबंध नाही आहे, त्यामुळे त्यांना माहिती नाही की ते मंदिर रामललाचं म्हणजे बालरामाचं मंदिर आहे. आता बालरामासोबत सीता माता कशा असतील? म्हणजे एखाद्या फोटोग्राफरनी मला माझ्या लहानपणचा फोटो आणून दिला तर मी म्हणायचो, अरे माझी बायको नाराज होईल, ती माझ्यासोबत फोटोत का नाही? पण बंधू भगिनींनो, यांची नीती अशीच आहे. एकीकडे बघा, हे जे इंडिया आघाडीचे लोक आहेत, महाविकास आघाडीचे लोक आहेत, ते बारामतीमध्ये सुनेला बाहेरचं म्हणतात आणि यवतमाळमध्ये पोरीला बाहेरचं म्हणतात.
तिकडे पवार साहेब म्हणाले सून म्हणजे बाहेरची, आणि इकडे उद्धव ठाकरे म्हणाले यवतमाळमध्ये पोरगी म्हणजे बाहेरची, पोरीला कसं या ठिकाणी दिलं. एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्याला कल्पना आहे जुन्या काळामध्ये बैलगाड्या असायच्या आणि पोरगी माहेरून सासरी बैलगाडीवर जायची. जेव्हा सासरी जायची ना तेव्हा उलटी बसायची, म्हणजे सगळी नजर माहेरी असायची. आणि जेव्हा परत यायची त्यावेळी बैलाकडे तोंड करून बसायची, म्हणजे परत सगळी नजर माहेराकडे असायची. अशी आमची राजश्री ताई आहे, तिची सगळी नजर ही यवतमाळ वाशिम या आपल्या माहेराकडे आहे, त्यामुळे कोणी काळजी करायचं कारण नाहीये. अरे इथे तर आम्ही जम्मू काश्मीरहून आलेल्यांना निवडून दिलं, इथं आपल्या घरची पोरगी आहे, तिला निवडून देणार की नाही? जोरदार देणार की नाही? मग प्रभू श्रीरामांचं चिन्ह काय? काय काय? राजश्रीताईंचं चिन्ह काय? काय? बिरसा मुंडांचं चिन्ह काय? बिरसा मुंडांच्या हाती काय? राजश्रीताईंच्या हाती काय? मग धनुष्यबाणाची बटन दाबायची आणि राजश्री ताईंना निवडून आणायचं. बंधू भगिनींनो, ताईंनी सांगितलं गोष्ट खरी आहे. ही निवडणूक ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची, विधानसभेची निवडणूक नाही, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. पुढचे पाच वर्ष या देशाचा कारभार कोणाच्या हातामध्ये द्यायचा त्याची निवडणूक आहे. जेव्हा राजश्री ताईंच्या धनुष्यबाणाचे बटन तुम्ही दाबता तेव्हा केवळ राजश्री ताईंना ते मत नसतं, ते मत नरेंद्र मोदीजींना असतं या देशाचं पंतप्रधान करण्याकरता. पर्याय दोनच आहेत. एक पर्याय मोदीजी आहेत, जे विश्व गौरव आहेत, जे विकास पुरुष आहेत, आणि मोदीजींसोबत आपली महायुती आहे, आपले एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात शिवसेना आहे, आपली राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आपली या ठिकाणी रिपाई आहे, आपली मनसे आहे, आपली लहुजी शक्ती सेना आहे, आपले वेगवेगळे सगळे पक्ष हे या ठिकाणी एकत्रित आहेत. आणि आपली ही विकासाची गाडी आहे. गाडी कशी आहे? विकासाची गाडी आहे. गाडीचं इंजिन मोदीजी आहेत, त्याला सगळ्या पक्षांचे डब्बे लागले आहेत आणि आपल्या डब्यामध्ये सगळ्यांना बसायची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त, सगळ्यांना बसायची जागा आहे. सगळ्यांना गाडीमध्ये बसवून मोदीजीची गाडी ही सबका साथ सबका विकास म्हणत वेगाने पुढे जाते. आणि दुसरीकडे काय आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहेत. राहुल गांधींची गाडी कशी आहे? त्या गाडीला फक्त इंजिन आहे, म्हणजे आमच्या राज ठाकरेंचं मनसेचं इंजिन नाही, त्या ठिकाणी राहुल गांधींचं इंजिन आहे. तिथे कोणी आपला डब्बाच लावायला तयार नाही. तिथे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे एकही डब्बा नाही आहे. आता माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिन मध्ये बसायला सर्वसामान्य माणसाला जागा असते का? फक्त ड्रायव्हर बसतो आणि इथे ड्रायव्हर सोबत त्याचा परिवार, म्हणजे सोनियाजी सोबत राहुलजी बसतील, उद्धवजींसोबत एकनाथराव शिंदे नाही, फक्त आदित्य ठाकरे बसतील आणि शरद पवारांसोबत देखील सामान्य लोक नाही, फक्त सुप्रिया सुळे बसतील. असं कोणाही करता जागा नसलेलं इंजिन हे राहुल गांधींच्या नेतृत्वात आहे. बरं, यांच्या इंजिनची खासियत काय आहे? त्या ठिकाणी आमचे उद्धवजी इंजिन मुंबईकडे ओढतात, पवार साहेब बारामतीकडे ओढतात, राहुल गांधी दिल्लीकडे ओढतात, ते स्टॅलिन दक्षिणेकडे ओढतात. यांचं इंजिन हालतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही, बोलतही नाही. अशा प्रकारचं ठप्प इंजिन हे राहुल गांधींच्या नेतृत्वात आहे. पण ज्या क्षणी तुम्ही राजश्री ताईंचा धनुष्यबाण त्या ठिकाणी दाबाल, यवतमाळ वाशिमची बोगी ही मोदीजींच्या इंजिनला जुळेल आणि यवतमाळ वाशिम वाले त्या बोगीत बसले की थेट आपली विकासाची गाडी निघेल. आणि म्हणून तुमचं मत हे किती महत्वाचं आहे हे लक्षात ठेवा. बंधू भगिनींनो, गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी गरिबाचं कल्याण केलं. दहा वर्षामध्ये वीस कोटी जे लोक झोपडीत राहायचे त्यांना पक्क घर मिळालं. पंचावन्न कोटी घरांमध्ये आमच्या महिला चुलीवर स्वयंपाक करायच्या, त्यांना गॅसचं सिलेंडर मिळालं. पन्नास कोटी घरं ज्याच्यामध्ये महिलांकरता शौचालय नव्हतं त्या घरात शौचालय तयार झालं. साठ कोटी घरं अशी होती की ज्या घरांमध्ये पिण्याच्या पाण्याचा नळ नव्हता, आमच्या माय माऊलीला हंडा घेऊन त्या ठिकाणी विहिरीवर नाही तर नदीवर जावं लागायचं, आज त्या साठ कोटी लोकांना नळातनं पाणी मिळत आहे. पंचावन्न कोटी लोक असे आहेत की ज्यांना पाच लाखापर्यंतचा इलाज हा मोफत मिळाला. आणि आता मोदीजींनी सांगितलं, सत्तर वर्षाचा वरचा कोणी असो, प्रत्येकाच्या घरी आजी आजोबा आहेत, ज्येष्ठ लोक आहेत, अशा सगळ्यांना पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत, ऑपरेशन मोफत, त्यांना वार्धक्यामुळे ज्या गोळ्या लागतात त्या गोळ्याही मोफत देण्याचा निर्णय आज या ठिकाणी मोदीजींनी घेतला आहे. बंधू भगिनींनो, आमचे युवा या ठिकाणी आहेत. मोदीजींनी मुद्राची योजना आणली. मुद्रामध्ये दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटरचं देण्याचा निर्णय केला. पूर्वी बँकेत गेलं तर बँक म्हणायची तारण द्यायला घर आहे का? बँक म्हणायची सरकारी बाबू कोणी तुमच्या ओळखीचा असेल तर त्याची गॅरंटी द्या तर तुम्हाला लोन मिळेल. मोदीजींनी सांगितलं यांची गॅरंटी मी घेतो. जवळजवळ पंचावन्न साठ कोटी लोकांना मोदीजींनी मुद्रातनं लोन देऊन आपल्या पायावर उभं केलं. आणि माय माऊलींनी या ठिकाणी टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण त्यातल्या एकतीस कोटी महिला आहेत की ज्या आज आपल्या पायावर मोदीजींमुळे उभ्या राहिल्या. कारण मोदीजी सांगतात, एक पुरुष पायावर उभा राहिला तर पुरुष पायावर उभा राहतो, महिला पायावर उभी राहिली तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून आज आपण पाहू शकतो राजश्री ताईंनी एवढा मोठा त्यांच्या बँकेचा व्याप वाढवलाय, बचत गटाचा व्याप वाढवलाय. आणि आता मोदीजींनी देखील आमच्या पंच्याऐंशी लाख बचत गटांना आठ लाख कोटी रुपये उपलब्ध करून दिले आहेत. प्रत्येक महिलेच्या हाताला काम देणार आहेत. आणि मोदीजींनी सांगितलं, रेल्वे स्टेशन असेल, बस स्टेशन असेल, सरकारी जागा असतील, प्रत्येक ठिकाणी आमच्या महिलांच्या बचत गटाला आता जागा रिझर्व्ह मिळणार आहे आणि त्यांच्या पदार्थांची, त्यांच्या वस्तूंची विक्री ही त्या ठिकाणी करण्याचा निर्णय हा मोदीजींनी घेतलेला आहे. बंधू भगिनींनो, मोदीजींनी जी अधिकारिता दिली आहे, आता तर एकट्या राजश्री ताई या ठिकाणी दिसतात आणि फार कमी महिला दिसतायत, पण लक्षात ठेवा, दोन हजार सव्वीस नंतर आमच्यापैकी अर्धे लोक इथे नसतील, तुमच्यापैकी अर्धे लोक या ठिकाणी असतील. कारण मोदीजींनी सांगितलंय दोन हजार सव्वीस नंतर पन्नास आपल्या पस्तीस टक्के तेहतीस टक्के महिला विधानसभेत आमदार म्हणून जाणार आणि तेहतीस टक्के महिला खासदार म्हणून लोकसभेमध्ये जाणार आहेत. त्यामुळे महिलांना अधिकार देण्याचं काम मोदीजींनी केलं. आमचे जे सिनियर सिटीजन आहेत, या सिनियर सिटीजन्सला मोदीजींनी ज्या आवश्यक वस्तू आहेत, वयोश्री सारखी योजना आणली, घरी जे बुजुर्ग असतात, कोणाला कवळी लागते, दात नसतात, कवळी दिली. ज्याला चष्मा पाहिजे त्याला चष्मा मिळतो, कानाचं यंत्र पाहिजे कानाचं यंत्र मिळतं, स्टिक पाहिजे स्टिक मिळते, खाली बसता येत नाही कमोड मिळतो. प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी मोफत दिली जाते. आणि एवढंच नाही तर जे दिव्यांग आहेत यांच्याकरता देखील आंतरराष्ट्रीय स्तराच्या सगळ्या इक्विपमेंट या ठिकाणी तयार केल्या आणि प्रोस्थेटिक लेग त्यांना दिले. कालपर्यंत जो दिव्यांग चालू शकत नव्हता त्याला असा पाय मिळाला की तो मोटरसायकलची किक मारून मोटरसायकल चालवू शकतो. कालपर्यंत ज्याला हात नव्हता त्याला हात देण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आमचा जो गरीब फुटपाथ दुकानदार आहे, हात ठेलेवाला आहे, पान ठेलेवाला आहे, चहा ठेलेवाला आहे, याच्याकरता देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी योजना आणली आणि त्या ठिकाणी कोविड नंतर त्याला देखील या मुख्यधारेमध्ये समाविष्ट करून घेऊन त्यालाही त्या ठिकाणी कर्ज मिळेल, त्यालाही गॅरंटर लागणार नाही, व्याज कमीत कमी लागेल, अशा प्रकारची योजना आणून त्यालाही देशाच्या मुख्यधारेमध्ये आणण्याचं काम मोदीजींनी केलं. बंधू भगिनींनो, आठवा तो कोविडचा काळ, आठवा तो कोविडचा काळ, ज्या काळामध्ये संपूर्ण देशाची अवस्था काय होती, आपण देखील नातेवाईकाकडे जाणं चोरी झालं होतं. कोणी नातेवाईकाकडे गेला तर त्याच्या कपाळाला आठ्या यायच्या की हा का आमच्याकडे आलेला आहे. लोक मैतीत देखील जात नव्हते, मातीला जाणं देखील चोरी झाली होती, अशा प्रकारची अवस्था होती. आणि लोक म्हणायचे जगातले एकशे चाळीस कोटीचा भारत आहे, हा एकशे चाळीस कोटीचा भारत, पंचवीस तीस कोटी लोक तरी या ठिकाणी मरतील, या भारतामध्ये काहीच होऊ शकत नाही. पण त्यांना माहिती नव्हतं या भारताचं नेतृत्व एक असा मर्द करतोय, एक असा वाघ करतोय की ज्या वाघानं त्या ठिकाणी कोविडची लस तयार करून घेतली आणि आपल्याला प्रत्येकाला लस दिली. मिळाली की नाही तुम्हाला लस? दोन दोन वेळा लस, एक पैसा घेतलाय का कोणी? अरे एकशे चाळीस कोटी लोकांना कोविडची लस दिली. आज आपण सगळे जिवंत आहोत, या ठिकाणी बसलो, आपलं काम करतो, आपला व्यवहार करतो, याचं एकमेव कारण आहे माननीय मोदीजींनी आपल्याला लस दिली, आज आपण जिवंत आहोत. तर त्या मोदीजींच्या कर्तृत्वामुळे आज आपण जिवंत आहोत. बंधू भगिनींनो, त्या मोदीजींनी आज आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आणली. आज मोदीजींनी आमच्या मायक्रो ओबीसी समाजाकरता तीस हजार कोटी रुपयाची योजना आणली. प्रत्येक समाजाला पुढे नेण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यासोबत आज आपण पाहतोय या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदेच्या नेतृत्वात सरकार स्थापन झालं आणि त्या नेतृत्वातल्या सरकारनं आज दोन वर्षामध्ये जे काम केलंय ते आपण सगळ्यांनी बघितलंय. पाच वर्ष मी आपल्या आशीर्वादाने या ठिकाणी मुख्यमंत्री होतो. आमच्या उईके सरांनी सांगितलं कशा प्रकारचं परिवर्तन या ठिकाणी झालं. राळेगावमध्ये एकशे बत्तीस केवीच्या उपकेंद्राची निर्मिती असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे विकासाचे कामं असतील, रस्ते असतील, या ठिकाणी आमच्या नगरपंचायतींना मदत असेल, मोठ्या प्रमाणात कामं आपण या ठिकाणी केली. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो ही निवडणूक कशी आहे. या निवडणुकीमध्ये एकीकडे मोदीजींच्या नेतृत्वात शिंदे साहेबांची शिवसेना उतरली आहे आणि त्यांच्या समोर कोण आहेत? समोर डुप्लिकेट आघाडी आहे, डुप्लिकेट. बंधू भगिनींनो, मला आठवतं हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की ज्या दिवशी काँग्रेस सोबत युती करायची वेळ येईल, मी माझ्या शिवसेनेचं दुकान बंद करीन, दुकान बंद करीन. त्यांनी कधी कॉम्प्रोमाइज केला नाही, कधी समझोता केला नाही. पण दुर्दैवाने उद्धवजींनी केवळ खुर्ची करता त्याच काँग्रेस सोबत दुकान जेव्हा मांडलं, ज्या शरद पवारांनी बाळासाहेबांच्या हयातीत शिवसेना पार्टी तोडली, त्या शरद पवारांसोबत जेव्हा घरोबा केला त्यावेळी खरे शिवसैनिक अस्वस्थ झाले आणि त्या शिवसैनिकातला एक वाघ असलेले आमचे एकनाथराव शिंदेंनी सांगितलं, बाळासाहेबांच्या विचाराशी प्रतारणा करणार नाही, आणि ते शिवसेना घेऊन या ठिकाणी भारतीय जनता पक्षासोबत आले आणि आपलं सरकार तयार झालं. त्यानंतर आमचे अजितदादा पवार देखील आले. त्यांनी पवार साहेबांना सांगितलं, पवार साहेब, मोदीजींशिवाय पर्याय नाही आहे. तुम्ही मोदीजींसोबत येत असाल तर ठीक आहे, नाही तर माझा टाटा बाय बाय, मी चाललो मोदीजींसोबत. ते देखील आपल्या सोबत आले आहेत. आणि आज ही महायुती आणि देशामध्ये माननीय मोदीजींचं सरकार. आज बघा, मोदीजींनी आमच्या शेतकरी सन्मान योजनेत सहा हजार रुपये दिले, तर आपल्या सरकारनेही सहा हजार रुपये दिले. आपल्याला कल्पना आहे, मगाशी ताई कापसाचं बोलत होत्या, आपल्याला कल्पना आहे की यावेळी संपूर्ण विश्वामध्ये युद्धजन्य परिस्थिती तयार झाली. रशिया युक्रेनचं युद्ध, इराण इस्रायलचं युद्ध, त्यामुळे कापसावर निर्बंध आले, कापसाचे आणि सोयाबीनचे भाव कमी झाले. आमच्या महाराष्ट्रातल्या शिंदे साहेबांच्या सरकारने निर्णय केला, चार हजार कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांना कापसाच्या आणि सोयाबीनच्या भावापोटी देण्याचा निर्णय आम्ही केला.
आचारसंहिता लागली त्यामुळे पैसे खात्यात गेले नाहीत, पण आचारसंहिता संपली की आमच्या कापसाच्या शेतकऱ्याच्या आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट जो काही भावांचा फरक आहे तो फरक थेट त्याच्या खात्यामध्ये देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, हे तुमचं सरकार आहे, हे गरीबाचं सरकार आहे, हे सामान्य माणसाचं सरकार आहे. आज आमच्या आदिवासी समाजाकरता, आमच्या बंजारा समाजाकरता या सरकारने केलेलं काम बघा. पाच हजार कोटी रुपयाची बिरसा मुंडा रस्ते जोड योजना आणली, सेवालाल महाराजांच्या नावाने तांडा विकास योजना आणली. बंधू भगिनींनो, समाजातले पारधी असतील, कोलाम असतील, सगळ्या समाजातल्या लोकांना, सगळ्या वंचित लोकांना पुढे नेण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून चाललंय. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे की आम्हाला आता सक्षम अशा प्रकारचा प्रतिनिधी पाहिजे आहे आणि तो प्रतिनिधी हा राजश्री ताईंच्या रूपानं तुमच्या समोर आहे. येत्या सव्वीस तारखेला सकाळी उठा, थेट मतदान केंद्रावर जा आणि धनुष्यबाणाची बटन दाबा. धनुष्यबाणाची बटन दाबली की मोदीजींना मत मिळेल, राजश्री ताईंना मत मिळेल, तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होतील. आणि मोदीजींनी सांगितलंय, पिछले दस साल ये तो ट्रेलर था, अगले पाच साल असली पिक्चर हमको देखनी है. मोदीजींच्या नेतृत्वात ज्यावेळी चारशे खासदार असतील आणि त्याच्यामध्ये आमच्या यवतमाळ वाशिम मधून राजश्रीताई हात वर करून असतील, त्यावेळी आपल्या माहेरच्या पोरीला बघून तुमचे देखील ऊर त्या ठिकाणी उंचावेल. म्हणून राजश्रीताईंना विजयी करा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.